नमस्ते मंडळी, मी तेजस्विनी पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी नवीन कोरा आणि फ्रेश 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 ब्लॉग. तर मंडळी, आज मी स संडे आहे आणि तर मग आता सुट्टीचं झोपणार नाही आहे नुसतं, तर मी कुठेतरी जाणार आहे आणि मी पुण्यामध्ये आलेली आहे, हडपसरमध्ये ॲमेनोराच्या अगदी समोरच आहे. आणि मला सकाळचे वा मला असं वाटतं सकाळचे साडेनऊ वाजले असतील, साडेनऊ दहा वाजले असतील. आम्ही पुण्यामध्ये इथे आलो आहे. माझा भाऊ, वैष्णवी, आम्ही सगळे आहोत. भावाला मी जस्ट नाश्ता करायसाठी बोलवलं होतं, कारण आम्ही दोघीच होतो, तर मी तो हडपसरमध्येच राहतो, तर त्याला बोलले चल आमच्याबरोबर ये नाश्ता करायसाठी. तर मग तो आला होता आणि त्याला मस्तपैकी त्याला स त्यानेच मला ॲक्च्युली हे हॉटेल सजेस्ट केलं होतं की ॲमेनोराच्या समोर तू तिथे एक उडपी हॉटेल आहे, तिथे नाश्ता ट्राय कर, खूप छान आहे टेस्ट. तर सो मंडळी, खरंच मसाला डोसा आणि उत्तप्पा इतका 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 टेस्टी होता आणि मी खरंच खूप एन्जॉय केला आहे. त्याच्यानंतर तो चहा आणि मी जिथे जिथे जेव्हा जेव्हा जाते फूड टेस्ट करते, तुम्हाला तर चांगलं माहिती आहे फूडी आहे मी, तर फूड मला खरंच खूप छान वाटलं आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा.
हा म्हणती हे काय आहे?
तर इथे मी मॉलमध्ये आली आहे का आणि मला थोडंसं फोटोशूट करावंसं वाटलं म्हणून मी तिथे फोटोशूट करत होती. आता हे सीझन मॉल आहे पुण्यामधलं आणि खूप छान आहे ते सुद्धा. तर मंडळी, मी आतमध्ये गेल्याबरोबर इथे इतके छान छत्रांचं डेकोरेशन केलं होतं, म्हणजे आता रेनी सीझन आहे म्हणून मे बी बहुतेक, पण छान असं मस्त दिसत होतं ते एकदम. आणि मला खूप म्हणजे वेळ पाहिजे होता अजून खूप खूप सारा. मी खूप तिथे photoshoot and reels and all shoot करणार होते, बट मला वेळ नव्हता कारण मूव्ही चालू होणार होती आणि माझ्यासाठी मूव्ही इम्पॉर्टंट आहे, कारण मी दौंडवरून खास मूव्ही बघायसाठी इथपर्यंत आलेली आहे. आणि मराठी मूव्हीला माझ्यासारखा प्रेक्षक आहे म्हणून मराठी मूव्हीचे दिवस आहेत असे मला वाटते, कारण मी खूप लांबून मूव्ही बघायसाठी आलेली आहे. कारण आमच्या दौंडमध्ये थिएटर नाही आहे, आमच्या दौंडमध्ये सिनेमा हॉल असं काहीच नाही आहे, पिक्चर बघायसाठी काहीच ऑप्शन नाही आहे, त्याच्यामुळे मला पुण्यामध्ये यावं लागतं, नाहीतर मग बारामती किंवा मग नगरला जावं लागतं. तर मी पुणं जास्त सजेस्ट करते, कारण का ट्रेन असतात आम्हाला कंटिन्यू पुण्यामध्ये आणि त्याच्यामुळे आम्ही ट्रेनने ट्रॅव्हलिंग करणं जास्त इझी पडतं. म्हणून मी आता इथे मॉलमध्ये आलेली आहे. तर मग तिकीट वगैरे सगळं मा माझ्या भावाला पण बोलली चल तू तू पण पिक्चर बघायला, तर तो नको बोलला आधी. तर नंतर मग मी म्हटलं चल रे माझ्याबरोबर, आम्ही दोघीच आहोत, तरी पण तो ठीक आहे बोलला, चल येतो म्हटला. पण तो त्याच्या मै मित्र मैत्रिणींबरोबर आला होता, त्याच्यामुळे तो त्यांच्या फ्रेंड सर्कलबरोबर होता, तो काय माझ्याबरोबर नव्हता, पण तरी पण आलो आहे आम्ही सगळे एकत्र.
तर मग त्यांची सीट वगैरे सगळं वेगळं होतं. आणि त्याच्यानंतर मग मी मूव्ही बघायसाठी जेव्हा आतमध्ये जात होते तेव्हा सगळे म्हणजे हॉरी हॉरर मूव्ही आहेत, त्याच्यामुळे मी खूप घाबरलेली आहे, कारण मी असं थिएटरमध्ये अजूनपर्यंत एकदाही अशी हॉरर मूवी मूव्ही बघितलेली नाही आहे. पण मला पहिल्यांदा माझ्या बकेट लिस्टमध्ये ही एक माझी विश आहे की मी एट ॲटलिस्ट एकदा तरी असं हॉरर थी थ्रिलर काहीतरी थिएटरमध्ये बघणार आहे, कारण कॉमेडी किंवा प्रेमाचे वगैरे पिक्चर मी नेहमीच बघते. मला हे थिएटरमध्ये एकदा तरी अनुभव घ्यायचा होता, कारण मला माझ्या भावांनी वगैरे सांगितलं होतं की जो आवाज येतो थिएटरमध्ये, जो साऊंडचा इफेक्ट असतो, ते खूप छान इमॅजिन करायला आणि आपल्याला ते रियालिटीमध्ये भाग पाडतं ते जगायला. तर मला ते काहीतरी अनुभव घ्यायचा होता, त्याच्यामुळे मी इथे आले होते आणि थिएटरमध्ये मला हा हा मूवी बघायचा आहे. पण मी बघताना मी आधीच सांगितलं होतं की बाबा मला जर नाही सहन झालं तर मी हेडफोन कानात घालून मी गाणी ऐकत बसेल, नाहीतर मी डोळे झाकून झोपून घेईल, कारण मला पण तसं काही झालं नाही मंडळी. कारण मी मूवी जेव्हा स्टार्ट झाली आणि मूवी जेव्हा मी बघायला लागली तेव्हा मी आधी वैष्णवीचा हात घट्ट धरून ठेवला होता, कारण मला भीती वाटत होती, तिलाही भीती वाटत होती. आणि जेव्हा एक दोन सीन असे भयानक आले त्या मूवीमध्ये, म्हणजे अनिता दातेची जी ॲक्टिंग आणि जे काही मी ते ब स नवीन म्हणजे न पहिल्यांदाच म्हणजे जी काही एंट्री झाली ती अनिता दातेची, बापरे, अगदी अंगावर आल्यासारखी ती ॲक्टिंग होती. आणि ते सगळं म्हणजे मला असं भीती वाटली मला, पण मी नाही, मी ठरवलं होतं की मी आता घाबरणार नाही आहे ह्या सगळ्या गोष्टींना आणि मला आता धीट व्हायचं आहे, कारण आता मीच जर अशी घाबरत राहिले तर मी माझ्या मुलांना कशी स्ट्रॉंग करणार ना. आणि माझे मुलं माझ्या मागून हॉरर मूवी बघतात, ॲनाबेली वगैरे काय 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 ते पि पिक्चरचे नावं घेतात, ते घरात बघतात ते म्हणा, पण तरीसुद्धा मी बहा पाहत नाही. पण मी हा जारण मूवी बघायला जेव्हा गेली आणि बापरे, तो पिक्चर संपल्यानंतर जे काही माझ्या अंगावर सरसरून काटा आलाय, दोन मिनटासाठी मी तर हँग झाले होते. आणि माझ्या वैष्णवी खूप हसत होती की तुम्ही किती म मनावर घेतलाय तो पिक्चर, पण ठीक आहे, म्हणजे म्हणजे मी त्या इम म्हणजे त्या इमॅजिनेशनमधून बाहेरच येत नव्हते. आणि इतका तो इंटरवलपर्यंत काय मी खिळून जे ठेवलं आहे आम्हाला त्या सीटला, म्हणजे जिथं बसलो होतो तिथे, ते मूवीमधून आम्ही पटकन बाहेरच येऊ शकत नव्हतो. इतकं म्हणजे छान ॲक्टिंग केली आहे अमृता सुभाष, हॅट्स ऑफ, आणि अनिता दाते, आणि मेकअप आणि साऊंड, ओ my God, मस्तच मस्तच मस्तच. म्हणजे मी जर ह्या मूवीला जर मला मार्क द्यायचे असतील तर मी हंड्रेड आउट ऑफ हंड्रेड किंवा काय असतील तुमचे फाय स्टार्स, थ्री स्टार वगैरे मी सगळं द्यायला तयार आहे त्याला. कारण मी मराठीमध्ये श्वास म्हणा किंवा बिनधास्त, आमच्या वेळेसचे मूवीचे नावं सांगते मी तुम्हाला, बिनधास्त, श्वास हे जे मूवी बघितलेले आहेत, ऑस्कर विनिंग मूवी आहे ते. आणि मी खरंच खूप ते पण मूवी असं थिएटरमध्ये जाऊन पाहिलेले होते. तेव्हा मी लहान असेल मे बी किंवा दहावी अकरावीला असेल, पण मी पाहिलेले आहेत ते सुद्धा मूवी. अशा पद्धतीने आम्ही परत नंतर बाहेर आलो आहे. थोडंसं नाश्ता करायचं मन झालं होतं, मग थोडंसं काहीतरी खाल्लं. इथे पिझ्झा ब काहीतरी बर्गर वगैरे होतं, तर ते वैष्णवी म्हटली आपण एकच घेऊया, कारण आता काही एवढी भूक पण नव्हती. कारण आम्ही मगाशी मस्त उडपीच्या त्या हॉटेलमध्ये बेदम मस्त नाश्ता केला होता पोटभर एकदम, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं काहीतरी ते टेस्ट करणार होतो आणि कोल्ड कॉफी वगैरे घेतली आणि आता आम्ही निघालो आहे. तर आता रिक्षावाल्यांशी मी तर हुज्जत घालणारच होती, तुम्हाला चांगलं माहिती आहे. आता मला पुण्यातलं जास्त काही माहिती नाही आहे, पण त्या रिक्षावाल्यांना काय माहिती आहे ना मी पुण्यातली नाही आहे म्हणून. पण हडपसरमध्ये मी त्या रिक्षावाल्यांशी जी हुज हुज्जत पण घालणार होती आणि त्या तयारीत मी पुढे गेली होती. मी वैष्णवीला म्हटलं आपण इतके पैसे नाही द्यायचे स्टेशनला जायला, पण ती बोलली आता गाडीचा टाईम झाला आहे, आपल्याला तर पैसे देऊनच जावं लागणार आहे. तरी पण मी एक दोन रिक्षावाल्यांना थांबवलं आणि नाहीच, ते खूपच पैसे म्हणत होते, मग मी नाहीच तयार झाली. वैष्णवी पण म्हटली काय तुम्ही रिक्षावाल्यांशी हुज्जत घालत बसता, नाही तर चालत जाऊया. अगदीच वॉकिंग डिस्टन्सवर पण आहे हडपसर स्टेशन आणि मॉल, पण तरी पण मी म्हटलं नको आता गाडीचा टाईम झाला आहे आणि कुठे त्या हे करत बसू, म्हणून मी रिक्षा शोधत होते. पण रिक्षावाल्यांना जो काय भाव लागतो तुम्हाला तर चांगलं माहिती आहे, बाहेर गेलं की त्यांना तर, आणि ते काय म्हणजे एक त्यांना एक कळून चुकलेलं असतं की हे लोकं इथले नाही आहेत आणि हे कुठून तरी गावावरून आलेले आहेत, त्याच्यामुळे ते ना आम आम्हाला जास्त पैसे सांगतात की काय माहिती नाही. पण मी नेहमीच रिक्षावाल्यांशी का कोण जाणे हुज्जत घालत असते. तर फायनली मी रिक्षात बसले आणि मला नंतर दोन तीन रिक्षा सोडून दिल्याच्या नंतर आम्ही खूप वेळ थांबलो आणि मग फोटोशूट तरी किती वेळ करणार ना, तर मला कुठल्या तरी रिक्षावाल्याबरोबर तर जावं लागणारच होतं, कारण आता सगळे थकून गेले होते. मग तोपर्यंत मी तिकीट वगैरे बुक केलं आणि फायनली मग तिथले मॉलचे वगैरे एक दोन फोटो काढले आणि निघालो.
गाडी ऑलमोस्ट ट्रेनवर आलेली आहे.
स्टेशनला आलो तर गाडी स्टेशनला थांबलेलीच होती, कारण हडपसर स्टेशनला कुठली तरी नवीनच गाडी मला दा दाख सजेस्ट केली माझ्या भावाने.
चल भागो.
काहीतरी नाव होतं त्या गाडीचं, मला आता आठवतच नाही आहे.
ही नाही, ही नाही.
ते गावाचं नावच मी पहिल्यांदा ऐकलं होतं, पण छान म्हणजे ती गाडी एकदम हडपसर टू दौंड मला चांगली प चांगली मिळाली ती.
चढूया का आपण कुठल्या तरी डब्यात?
सकाळी पण तीच मिळाली होती, संध्याकाळी पण तीच मिळाली होती.
दुसरी येते, दुसरी.
तर गर्दीत ती गाडी हडपसरमधून भरते म्हणून ती गाडीला इतकी गर्दी होती, इतकी गर्दी होती. तर तरी पण आम्ही चालता चालता गाडीत जागा शोधत होतो की ॲटलिस्ट थोडीफार कुठेतरी जागा मिळेल म्हणून आम्ही इथून या डब्यात नाही, त्या डब्यात नाही, त्या डब्यात नाही, असं आम्ही इकडे तिकडे तिकडे जागा शोधत होतो.
अरे इथून भरून जाते म्हणून एवढी गर्दी आहे ह्याला गाडीला.
आणि आता माणुसकीचे दिवस गेलेत म्हणा, रिझर्वेशनवाले थोडीही जागा देत नाही बरं का. पण आता आम्ही आप दौंडचे असल्यामुळे मी पण कोणाला ऐकत नाही आता. जेव्हा जेव्हा मी पुण्याला जाते तेव्हा तेव्हा मी थोडंसं म्हणजे थोडंसं आता मला कसं तुम्हाला कसं सांगू, पण मी थोडी दादागिरी करते. कारण मी तिथे सांगते की नाही आम्हाला लगेच उतरायचं आहे, आम्हाला थोडी जागा द्या. ओ my God, खूपच कचाकच भरलेलं आहे इथे, मला थोडंसुद्धा बसायला जागा मिळणार नाही. त्याच्यामुळे आम्ही ह्या डब्यातून उतरणार आहोत आणि थोडंसं पुढे अजून चालत जाणार आहोत.
माग
तर बघूया आता कुठल्या डब्यामध्ये थोडीफार तरी ॲटलिस्ट टेकायला म्हणा, वरती चढायला तर जागा मिळाली पाहिजे ना.
तो बसू म्हणला
मग आम्ही परत उतरतोय. वैष्णवी थोडी वैतागली आहे, पण म्हटलं नको इथे नकोच बसूया, आपण पुढे बसूया, कारण खूप गर्दीमध्ये पण बसण्यात काही पॉईंट नाही.
नाही, माग पण डबे असतील. चला.
कारण आम्ही खूप दिवसांनी भेटलो होतो, तर खूप गप्पा पण मारायच्या होत्या. आणि मग तसंच गप्पा मारता मारता कसे दिव कसा प्रवास, सकाळी पण असंच गप्पा मारता मारता कधी हडपसर आलं होतं कळलं नाही.
मग मी एसीच्या डब्यात बसेल मग.
आता असंच असंच गप्पा मारता मारता कसं दौंड येईल तर कळणार नाही. त्याच्यामुळे आता मी हे सगळे ए सीचे, ओ my God, सगळे ए सीचे डबे लागलेले आहेत, सगळे ए सीचे. आता खूप पळावं लागणार कारण गाडीचा टाईम ऑलमोस्ट झालेला आहे आणि मला पळावं लागणार आहे. आणि फायनली I think so, हां हां आलं आलं आलं. या डब्यामध्ये मला बसावंच लागणार आहे, कारण ड जागा मिळू नाही मिळू आता बसावंच लागणार आहे, कारण ए सीचे डबे होते, त्याच्यामुळे गाडीचा टाईम ऑलरेडी झालेला आहे. आणि मी इथे भैया थोडीशी जगा दो हमको, साईडला साईड को हो असं म्हणत म्हणत दौंड स्टेशन आलेलं आहे आणि जागा फायनली मिळाली. आम्ही गप्पा मारत मारत रील्स वगैरे एडिट वगैरे करत होतो. तिथे आम्ही जे फोटो काढले होते मॉलमध्ये, तर एडिट वगैरे करत बसले होते मी गाडीमध्ये. आणि आता दौंड स्टेशन आल्यावरती वैष्णवीला सोडवणार होते मी. रिक्षाने नाही जाणार, गाडी येणार होती माझी, माझा मुलगा येईल मला घ्यायला. तसंच मग मी वैष्णवीला पण सोडवेल आणि मी पण सोडवेल, कारण इथल्या रिक्षावाल्यांशी हुज्जत घालून पण काय फायदा नाही आहे, कारण दौंडचे रिक्षावाले बऱ्यापैकी आम्हाला सगळ्यांनाच ओळखतात आणि ते काय आम्हाला पैसे कमी करत नाही आहे. त्याच्यामुळे मी काही त्यांच्याशी हुज्जत घालत बसत नाही. डायरेक्ट गाडी बोलवली होती. फायनली दौंड स्टेशनला आलेली आहे मंडळी. आणि असं अशा पद्धतीने मी खूप छान मूव्ही दौंड स्टेशन आलेलं आहे आणि संध्याकाळची दिवाबत्तीचा टाईम झाला आहे आणि मी दिवाबत्ती केली आहे.
अशा पद्धतीने
मग सानूने पण मला मदत केली आहे. शुभम करोती वगैरे म्हणतात त्या दोघी तिघीजणी, तर शुभम करोती वगैरे म्हणून झाली आहे. आणि आता रियाला काहीतरी आज वेगळाच मूड आहे, कारण आई पिक्चरला गेली आहे, दिवसभर घरात नव्हती, म्हणून रिया मला म्हणते आता आम्हाला डान्स करायचा आहे. तर म्हटलं करा बाई, तुम्हाला काय करायचं ते करा. तर दिवाबत्ती झाल्याच्या नंतर मग ह्यांना डान्स करायचा जो काय मूड आलेला आहे, तर ह्यांनी काय काही केलं ऐकेना आणि आम्हाला देवीच्याच गाण्यावर डान्स करायचा आहे आज. तर म्हटलं ठीक आहे, जशी तुमची इच्छा. इतका मोठा साऊंड लावला होता, इतका मोठा साऊंड लावला होता आणि त्या साऊंडवरती जो काय तिघींनी ताल धरला होता, अगदी मलाही म्हणत होते आई तू पण ताल धर त्याच्यावर, पण नाही. आणि मी सकाळची डब्याची तयारी करते, कारण उद्या सोमवार आहे, मला सकाळी डबा करावा लागेल. तर किचन वगैरे सगळं माझं एकदम छान रेडी स्वच्छ करून गेलेच होते मी सकाळी आणि पोरींनी पण व्यवस्थित आवरून ठेवलेलं आहे.
तर सकाळच्यासाठी मी थोडंसं काहीतरी भिजायला घालते. आमची मनीमाऊ कशी माझ्याकडे टुकूटुकू बघते, ही दिवसभर कुठे होती आणि आता आली आहे, आम्हाला खायला काय देते म्हणून. आमची आमच्याकडे दोन मांजरीचे पिल्लं होते ॲक्च्युली, आता थोडे थोडे मोठ्या झाल्या आहेत. तर मग त्या दोघी जणी माझ्याकडे बघताय ते आम्हाला काय खायला देते. तर मी पण बघते आता, कारण आमच्याकडे तर नॉनव्हेज तर आज काही नाही आहे. संध्याकाळी आणलं तर आणेल, पण मग आता त्या दोघींचं चाललं आहे, ह्या दोघींचा डान्स करायचं चाललं आहे इकडं. आणि मस्तपैकी ठेका धरला आहे दोघींनी देवीच्या गाण्यावरती. आणि आता पापीला, आमच्या धाराला पण इतका मूड आला आहे डान्स करायचा आणि छान दोघीजणी डान्स करता येते, मला पण ओढता येते, पण मला काय आता मी थकून गेली आहे आणि मला काही इच्छा नाही आहे. पण त्यांना कधी कधी मूड आल्यावरती आम्ही मस्त घरामध्ये एन्जॉय करत असतो तिघी चौघीजणी, बाकी नाही कोणी आमच्यामध्ये, पण आम्ही चौघीजणीचा मजा करत असतो, कारण हेच दिवस आहे. आणि आता मंडळी कालचं जे दोन तीन दिवस झालं ते अहमदाबादचं मी बघते, ते प्लेन क्रॅशमध्ये काय काय झालं आहे. बापरे, म्हणजे दिवस कसे कधी काय येईल सांगता येत नाही. आज आपण घरामध्ये आहोत, आपल्या फॅमिलीबरोबर आहोत, तर मंडळी फॅमिलीला वेळ देणं खूप गरजेचं आहे. आपल्या आता हे मुलं मोठे झालेत, आज थोडे दिवसांनी माझ्यासमोर आहेत शिक्षणाच्या निमित्ताने म्हणा किंवा नंतर लग्न झाल्यानंतर माझ्यापासून लांब जाणार आहेत. इवन मुलगासुद्धा बायको कशी मिळेल काय सांगता येत नाही ना, काही मुलं नाहीच आईबरोबर बोलू देत, तर मग आता काय आपण नाही त्यांच्या संसारामध्ये ढवळाढवळ करू शकत. म्हणून मी खूप असं छान त्यांच्या त्यांच्याबरोबर एन्जॉय करत असते. मी पण नाही त्यांना जास्त काय हे करत, ज त्यांना जसं वाटतंय तसं मी पण त्यांच्याबरोबर त मनसोक्त जगून घेत असते. आहे तो क्षण मनसोक्त जगून घ्यायचा. पुढे उद्याचं कोणी काही बघितलेलं नाही आहे, उद्याचा दिवस कसा असेल काय असेल आणि सकाळ कशी उजाडेल. म्हणजे निगेटिव्ह नाही बोलत आहे, पण रियालिटी आहे. आज दिवस बघतोय आपण बातम्यांमध्ये, जेव्हा जेव्हा मी बघते की अरे सकाळी उग इंस्टाग्राम खोललं, न्यूज उघड न्यूजचं चॅनल चालू केलं की हेच दिसतंय दिवसभर. त्याच्यामुळे आजचा दिवस तरी मनसोक्त जगून घ्यायचा, मुलांबरोबर हॅप्पी राहायचं आणि खूप छान दिवस आपले हेच दिवस आहेत. आणि मी अजून काही एवढी पण म्हातारी झालेली नाही आहे, म्हणजे पण तरीसुद्धा दिवस उद्याचे कसे येईल सांगता येत नाही. देवदेव तर करतोच आहे, देवाचं नाव घ्यायचंच आहे, मी नाही म्हणत नाही आहे, पण आला आयुष्यात काहीतरी एन्जॉयमेंट पण हवी आहे. आज जसं मी तो मूव्ही बघून आले तर माझ्या थोड्या डोक्यामध्ये खूप असं थोडंसं मेस्मोराईज अनुभव आहेत काही काही, म्हणजे असं खूप असं छान काहीतरी बघून आलेली आहे मी, छान क्रिएटिव्हिटी पाहून आलेली आहे. आणि त्याचं मी म्हणजे दिव तो पण द विचार डोक्यात घुमतोय की लॉकडाऊनमध्ये असे इफेक्ट झाला होता त्या मुलीच्या म्हणजे त ती मूवीची स्टोरीच ॲक्च्युली तशी आहे की लॉकडाऊनमध्ये जे माणसं एकटे पडले होते ते एकटेपणामुळे पण त्या मा बाईला जे ज्या गोष्टींना जे जे काही मानसिक आजाराला तिला सामोरं जावं लागतं आहे आणि तो खूप असं भयानक पण अनुभव आहे काही काही लोकांच्या. आता एक फॅमिली आमच्याबरोबर होती लॉकडाऊनमध्ये, आम्ही सगळे मुलं मुली, माझे मुलं सगळे सासू सासरे एकत्र होते, म्हणून आम्हाला त्याचा परिणाम काही जाणवला नाही लॉकडाऊनचा, कारण सगळे एकत्र होतो आणि फोनवर तरी आई वडील जरी लांब होते पण फोनवर आमचे ता गप्पा वगैरे व्हायच्या. तर हे लॉकडाऊनमध्ये आम्हाला ते काही जाणवलं नाही इतकं, पण तरीसुद्धा सांगते की आहे तो दिवस खूप छान जगून घ्या, आयुष्यात मजा मस्ती करा, देवाचं जितकं नाव नाव घेताय ते ते पण चांगलं आहे मनशांतीसाठी, पण तरीसुद्धा. आणि असंच माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you so much.